Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
दारफळ सीना या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह भव्य श्रीराम कथा कार्यक्रमाचं आयोजन. माढा तालुक्यातील दारफळ सीना या ठिकाणी 15व्या वर्षी सालाबादप्रमाणे समस्त ग्रामस्थांच्या व भजनी मंडळाच्या वतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा व भव्य श्रीराम कथा कार्यक्रम आयोजन गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी रोकडोबा मंदिरमध्येच सुरू करण्यात आला असून या सोहळ्याचे कथाकार हरिभक्तपरायण नामदेव महाराज लबडे पंढरपूर हे आहेत. त्यास रामायण सात संगत संगीत विशारद अनिरुद्ध महाराज कारकर, अनिरुद्ध महाराज वालेकर, तबला हरिभक्तपरायण गोविंद महाराज काळे, व्यासपीठ चालक हरिभक्तपरायण शशिकांत जाधव महाराज यांची साथ संगत लाभत आहे. या गाथा पारायणामध्ये दैनंदिन कार्यक्रमामध्ये काकड आरती, अभिषेक, गाथा पारायण, गाथा भजन, हरिपाठ, रामकथा व हरिजार असे नित्यनियमानुसार कार्यक्रम होत आहेत. गावातील अन्नदाते यांच्याकडून सकाळ नाश्ता, दुपार व सायंकाळी जेवण पंगत दिल्या जातात. दारफळ व पंचक्रोशीतील भक्तगणांच्या उपस्थितीत 5 दिवसापासून सुरू झालेल्या या पारायण सोहळ्यात दारफळ, राहुलनगर, निमगाव, अंजनगाव, जामगाव, महातपूर, तांदुळवाडी, विठ्ठलवाडी येथील भजनी मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. तसेच ग्रामस्थांनी या गाथा पारायणाकरता सढळ हाताने मदत केली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा व भव्य श्रीराम कथा सांगता गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी नगर प्रदक्षिणा घेऊन काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाच्या वाटपाने सांगता समारंभ होणार आहे.